ओहो त्या इकडे बघ, इकडे. ए धरशील का सोडशील?
पाच वर्ष खायला भेटतोय दहा वर्षांनी.
अरे पाच. तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व हसताय ना, हसलेच पाहिजे. तर आता सकाळी तुम्ही व्हिडिओ बघितली आपली की सकाळची व्हिडिओ होती ती, त्यामध्ये आपण होली सजावट जी केली होती. आणि आता झाली आहे रात्र, मस्त अशी गावची रात्र थंडगार. आणि आता होली त्या होलीचा टाईम पण झाला आहे आणि सर्व होलीच्या फाटावर एक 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 आलेत होम लावण्यासाठी. आणि आपलं घर तर जवळच आहे, आपण पण जाऊ थोड्या वेळातच. आणि ते थोडीशी छोटीशी व्हिडिओ आहे की आमच्या इकडे होली कशा प्रकारे लावतात, जे फाग वगैरे काय बोलतात ते कशा बोलतात, ते छोटीशी एक व्हिडिओ आहे. तर तुम्हाला नक्की आवडते तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ पुढे बघित राहा. ते कालो का त्यामुळे थोडीशी व्हिडिओ तुम्हाला येईल पण ठीक आहे. बाबू तू व्हिडिओ काढ ना. तो बरं ठीक आहे, बस ना. हां हां पूर्ण काढा.
हम्म. विक्री चपलान.
अरे बरोबर आहे मी.
अरे तो रे कोण गेला कासाले लावला. अरे तो रे कोण गेला
<laughs>
कुठं कुठं गेला? पहिला उदय पांडव तुम्हा कुठं झाला? कोण गेला शिंपी रावला? कोण गेला शिंपी रावला? कोण गेला सुतारा लावला? कोण गेला सुतारा लावला? सुता दादाने आता पालख्या जोडिल्या. सुता दादाने आता पालख्या जोडिल्या. हे सुता दादाने आता पालख्या जोडिल्या. हे सोन्याचं नांगला मिरावती सोन्याचं नांगला मिरावती सोन्याचं नांगला मिरावती सोन्याचं नांगला मिरावती तेरे पालकी कोण देव बस, तेरे पालकी कोण देव बस, तेरे पालकी कोण देव बस, तेरे पालकी गावचा देव बस, तेरे पालकी गावचा देव बस, तेरे पालकी गावचा देव बस, तेरे पालकी भैरी देव बस, तेरे पालकी भैरी देव बस, तेरे पालकी भैरी देव बस, सोन्याचं नांगला मिरावती सोन्याचं नांगला मिरावती सोन्याचं नांगला मिरावती सोन्याचं नांगला मिरावती तेरे पालकी कोण देव बस, तेरे पालकी कोण देव बस, तेरे पालकी कोण देव बस,
ये.
तेरे पालकी कोण देव बस, तेरे पालकी कोण देव बस, तेरे पालकी कोण देव बस, तेरे पालकी कोण बस, तेरे पालकी कोण बस, तेरे पालकी कोण बस. सोन्याचं नाम मला मिरावती डस, सोन्याचं नाम मला मिरावती डस, सोन्याचं नाम मला मिरावती डस, सोन्याचे नाम मला मिरावती डस. तेरे पालकी कोण देव बस, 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 तेरे पालकी कोण बस, तेरे पालकी कोण बस. तेरे पालकी
हे बंद करताय दमला. हे ना.
हो चप्पल लक्षात ठेवा इथं.
हे बंद करताय. हे गोपडी आहे व्हिडिओ वाढाय. थांबा, बंद करतोय.
पूर्ण का तो दहा रुपये देतो पाहिजे.
ही सूर्यकांतानी परत काढलं बघ, परत व्हिडिओ बंद करून चालू करून. अरे किती, अरे किती काढाय काढ सांगितले अजून.
जाऊ नको त्यांच्या. ओली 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 ओली
आमच्या दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमच्या गावा.
पाडायचं नाही रे, गुंपून ठेवायचं.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलाच कंच बाजूला, करण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा.
गाडी पण सोडलं. पब्लिक बघ. लखन ब्रो, लखन ब्रो, व्हिडिओ करतो ती. दे रे पालकी माती करीन बस, दे रे पालकी माती करीन बस. ए काल्या मांजराची काली काली पिल्या, ए काल्या मांजराची काली काली पिल्या, काल्या मांजराची काली काली पिल्या. सांग सांग पारदी कवल्या गेली, ए सांग सांग पारदी कवल्या गेली, ए सांग सांग पारदी कवल्या गेली. अरे हात पाणी पियालेली वैलानाथ गेली, ए हात पाणी पियालेली वैलानाथ गेली, हात पाणी पियालेली वैलानाथ गेली, हात पाणी पियालेली वैलानाथ गेली. अरे
आमच्या दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
कल पिले घे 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 घे.
माझं लग्न आहे, सिरियस आहे, सिरियस आहे, लग्न आहे.
सुखाचं लग्न होते, नवरदेव आहेत.
नवरदेव आलाय.
जास्त खर्च नको होऊ दे.
असंच पेटायचं आहे.
हे धरशील का सोडशील?
धरशील का सोडशील?
तू सोडशील का ते सोडतील ते सांग.
आले आले.
हे हे अविनाश बाहेर पडे. आहे ना, आहे ना, हा आहे आहे आहे. तो आला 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 आला. आबा आबा आबा.
ए तो अण्णा आहे ना.
ए घे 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 घे. ए घे घे घे.
ए देवलाच आहे की?
ए देवलाच आहे. हे तर अण्णा कुठे, अण्णा कुठे? ए साईड साईड साईड, जागा जागा. मारले मारले.
पहिला नाही मारे ते. ए एक इटल कुठे गेला?
ए पळाला, घरात पळाला.
ते तिकडनं आलं, तिकडनं आलं ते.
कसं बोललं ते? होळीतला नारळ. गरम गरम लागेल.
लावले जातात आमच्या इकडे टिके असे लावले जातात, असे देवाचे टिके असतात म्हणून ते लावले जातात.
शिस्तीन लाव ना मग.
असे लावण्यात येतात ते टिके.
मला बोलाव.
हे देवाचे टिके आहेत आपल्या गावच्या देवाचे टिके.
आमच्या भावी अध्यक्ष गावचे, भावी अध्यक्ष गावचे. चला बाय बाय. हे नारळ बोर्ड कुठे तुला किया? हा ब आवरे भाजून खातस नारळ टाक आतमध्ये.
कोंबडी बिमडी कापून खाऊ आम्ही.
त्यासाठी तू पाच वर्ष पाच वर्षांनी खायला भेटतोय, दहा वर्षांनी.
त्यासाठी तू.
अरे पाच, मी तर फर्स्ट टाइम आलो नंतर नंतर आबा आबा.
अरे हा कोण आहे?
ए दगड घे ना.
ए, ए थांबे, ए, अन्नाचं ऐका ए.
अण्णा काय बोलताय ऐका जरा. ये अण्णा काय बोलताय, ये अण्णा काय बोलताय बघा, ऐका ये.
ए, ए, ए.
होय होय.
संपला. बोल आता. बोल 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 अण्णा बोल.
नार फुलं लवड्याचं नाव
होय.
फोडलं अजून काय?
अरे बोला झाला.
तर आताच होली लावून खालून आलो आणि घामाघाम झाले, टीका विका लावले ते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थोडी माणसं कमी आहेत गावाला, पण जेवढे होतं तेवढे लोकं असतात आणि साजरी करतो आम्ही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल लाईक करा आणि नेक्स्ट व्हिडिओ आपली रंगपंचमीची येईलच उद्याची, दुसऱ्या दिवशीची. आणि व्हिडिओ मी लवकरात लवकर टाकायचा प्रयत्न करीन. त्याबद्दल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Tata, bye bye.